ही वास्तू आहे मासोली कोटाची. मासोली पाटीलपाडा या गावात आल्यानंतर हे हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिराच्या बाजूला आपणाला मासोलीचा कोट पाहायला भेटत आहे. हे पहा, या ठिकाणी मासोली कोटची ही वास्तू अशी पाहायला भेटत आहे. अखेरच्या घटका मोजत आहे मासोलीची कोटची ही वास्तू. जास्त अवशेष शिल्लक नाहीत, फक्त थोडेच अवशेष आपणाला किल्ल्याचे पाहायला भेटत आहेत, तेही खूप कमी प्रमाणात आहेत. आतमध्ये जाण्यासाठी अडचण खूप आहे, बाहेरूनच दर्शन घेऊ व्यवस्थित. थांबा. हनुमान मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने आपण आल्यानंतर कोटाच्या वास्तूपर्यंत पोहोचून जातो. हे बघा, मासोली कोट ही वास्तू अशी पूर्ण पाहायला भेटते व्यवस्थित.
डहाणू तालुका छोटेखानी कोट आहे, जो आपण आज बघण्यासाठी आलेलो आहे.
बघण्यासाठी जास्त काही नाही, थोडेसे अवशेष आहेत असे. आतमध्ये तर जाता येणार नाही आपणाला. आपण आता या कोटाच्या पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित हा पाहून घेऊ एकदा. मासोली कोट पोर्तुगीजकालीन किल्ला आहे, पुढं जाता येत नाही. मंदिराच्या पाठीमागील बाजूस आपणाला एक अशी प्राचीन विहीर पाहायला भेटत आहे. ही प्राचीन विहीर आहे, ही सुद्धा पोर्तुगीजकालीन असावी. हे बापा, व्यवस्थित अशी विहीर आहे.
इथं हनुमान मंदिर आहे आणि या इथून असं थोडं पाठीमागं आल्यानंतर इथून आत जायचं आहे. ही विहीर आहे, विहीर लक्षात ठेवून इथून आत वळायचं आहे. लगेच आपणाला किल्ल्यापाशी पोचून जातो. आपण आता किल्ल्याच्या बाजूला जे हनुमान मंदिर आहे हा पाहू शकतो हा किल्ला आणि हे हनुमान मंदिर. त्या हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ आपण. हनुमान मंदिरात आपण आता दर्शन घेऊन गडाच्या आतमध्ये जाऊ. हा मासोली कोट. आपण आता आत किल्ल्यामध्ये जाऊ पुन्हा एकदा. हे बघा आत असं मासोली गावातील हनुमान मंदिर चौक, पाटीलपाडा हनुमान मंदिर व आपला हा असा कोट इथून पाहायला भेटत आहे असा. उत्तर कोकणामध्ये बराच काळ पोर्तुगीजांची सत्ता असल्याने वसई ते दमण या सागरी पट्ट्यात त्यांनी बांधलेले अनेक लहान मोठे गडीवजा किल्ले पाहायला भेटतात. यातील बहुतांशी किल्ल्यांची मोठ्या प्रमाणात पडझड झाले असून थोड्याच प्रमाणात अवशेष पाहायला भेटतात. डहाणू किल्ल्याजवळ पोर्तुगीजांची निर्मिती असलेला मासोली हा असाच एक लहानसा किल्ला. मासोली किल्ला पाहण्यासाठी डहाणू रेल्वे स्थानकापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर चालत अथवा खाजगी रिक्षाने कोटापर्यंत जाता येते. मासोली किल्ला स्थानिकांना देखील पूर्णपणे अपरिचित आहे, परंतु आता हनुमान मंदिर आहे त्याच्या बरोबर समोर असल्यामुळे या ठिकाणी येणारे भक्त यांना या किल्ल्याबद्दल थोडीफार माहिती आहे. या वास्तूची जर रचना पाहिली तर आपणाला आहू किल्ला आहे गुजरातमधील, त्याच्यात आणि याच्यात एक समान आपणाला पाहायला भेटते. तीस बाय तीस फूट आकाराची ही दुमजली इमारत आज पूर्ण ढासळलेली आहे व केवळ भिंतीच या ठिकाणी व्यवस्थित अशा आहेत. या किल्ल्याच्या बांधकामात चुन्याचा गिलावा आहे. ओबडधोबड दगडांचा विटांचा वापर केलेला आहे. इमारतीच्या भिंतीत वरील मजल्यासाठी वासा रोवण्यासाठी खोबण्या दिसून येतात. इमारतीच्या बांधकामात कोणतीही संरक्षण व्यवस्था आपणाला दिसत नाही. या वास्तूचे स्थान व बांधकाम पाहता ही वास्तू म्हणजे प्रशासकीय ठिकाण असावे असे वाटते.
पालघर जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण सत्तावन्न किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये आपणाला तारापूरचा किल्ला आहे, ससूनवघर, मालजीपाडा, वज्रगड, अर्नाळा, वसईचा किल्ला, डोंगरीपाडा, शिलोत्तर, जीवधन, जीवदानी देवी आपली, वीर शिरगाव, मांडवीचा किल्ला, खाम खामलोली कोट, दुकटन कोट, मनोर कोट, दहिसर कोट, नावजे कोट, पारगाव कोट, सरो सरतोडी कोट, विराथन कोट, उसरणीचा कोट, bhavangad किल्ला, शिरगावचा किल्ला, मुरबे कोट, कोरे कोट, दातिवरे कोट, एडवण कोट, खताली कोट, केळवेचा किल्ला, केळवे जंजिरा आपला पानकोट, केळवे माहीम म्हणजे माहीमचा किल्ला. तसेच माहीममध्ये आपणाला mahimguruj म्हणजे एकांडा बुरुज आहे, दांड्याचा किल्ला आहे, हिरा डोंगरी, जलसारचा किल्ला, केळवे कस्टम एक, केळवे कस्टम दोन, केळवेचा बुरुज आहे, कत्तालकोट, मताने कोट, नांदगावमध्ये किल्ला आहे, डहाणूमध्ये किल्ला आहे, आसनगाव, कोलावळीचा कोट, तारापूरचा बुरुज किल्ला, टकमक किल्ला, तांदूळवाडी, काळदुर्ग, अशेरी, आसावा, कोहोज, bhupatgad, gambhirgad, सेगवा, ballalgad आणि masolikot व savtekot हे असे किल्ले पाहायला भेटतात. याच्यामध्ये आपणाला तांदूळवाडीचा किल्ला तसेच टकमक झाले, काळदुर्ग, अशेरी, आसावा, कोहोज, bhupatgad, gambhirgad, सेगवा आणि बल्लाळ हे गिरिदुर्ग आहेत. तर बाकीचे किल्ले हे समुद्राच्या साईडचे आहेत. तसेच अर्नाळा किल्ला आहे, हा पाण्यामध्ये आहे. अशा हा आपल्या पालघर जिल्ह्यातील किल्ल्यांची यादी आहे. सर्व किल्ले आपण जरूर पाहावेत व पालघर जिल्ह्यामध्ये असे अनेक ऐतिहासिक ठिकाणे आहेत, तीही पाहावेत. वसईचा किल्ला हा खूप मोठा व प्रचंड विस्ताराचा किल्ला आहे आणि गिरिदुर्ग किल्ले जे आहेत हे आपल्यासाठी आपल्या चढण्यासाठी कठीण श्रेणीतले आहेत. कठीण श्रेणीतले म्हणजे खडी चाल आहे, बरेच किल्ले असे. तसेच बारडगड हा एक अपरिचित किल्ला आहे. बारडगडावर आपणाला बोहरट ह्या पारसी धर्माच्या आपल्या भारतातील एकमेव लेण्या आहेत. तोही किल्ला आपण येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. बाकीचे किल्ले सर्व आपण पाहिले आहेत. तर या पालघर जिल्ह्यामध्ये जे सत्तावन्न किल्ले आहेत व अठ्ठावन्न आहे तो आपला बारडगड. या सर्व किल्ल्यांची यादी आपण बनवली आहे व सर्व किल्ले पाहून झाले आहेत. तर आपल्या या Jay adventuresवर सर्व उपलब्ध आहेत. जर आपणाला वेळ असेल तर हे सर्व व्हिडिओ आपण नक्की पाहावे व आपल्या ज्ञानात भर पडावी हीच एक विनंती आहे. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.